सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक सेमी इंग्रजी शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर सीमंतिनीताई माणिकराव कोकाटे, त्याचप्रमाणे मावळ पुणेचे सहाय्यक निबंधक सर्जेराव कांदळकर, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सिन्नर राजेश डामसे, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती सिन्नर मंजुषा साळुंके, केंद्र प्रमुख शहा शिवाजी बर्गे, सरपंच रंजना भीमाशंकर थोरात व सर्व सदस्य, त्याचप्रमाणे उपसरपंच सुनील साहेबराव थोरात उपस्थित होते. त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण थोरात, उपाध्यक्ष विकास बिरे व सर्व सदस्य, पोलीस पाटील नवनाथ थोरात, तंटामुक्ती अध्यक्ष जयराम थोरात, सुभाष कडवे, आदित्य गव्हाणे, सोमनाथ तुपसुंदर, रवींद्र जगताप, माननीय पोलीस पाटील धनंजय सेंद्रे यांच्यासह पंचाळे गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर पालक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आनंदा कांदळकर, उपशिक्षक नामदेव कथले, अरुण बेलदार, अमीर वाघचौरे, मोनिका काळे, नागेश्वर बागुल, अनिल सानप, जयश्री शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आली या गावात अजब वरात. आली या गावात अजब वरात. चांदणी जणू ही उन्हात. पोराला न्यायला पोरगी दारात. वराला जोमात.
चलो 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 नए ख्वाब बुन ले, मस्ती में डोले, मस्ती में तू डोल रे, मस्ती में डोले.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखवाली रे, बहरला हा मधुमास नवा, घाली साद.